नमस्कार मित्रांनो, मासिक राशी भविष्य मेष ते मीन राशीला ऑक्टोबर हा महिना कसा असेल हे आपण अवधूत रिसर्च या व्हिडिओ यूट्यूब चॅनलवर आपण बघणार आहोत. या व्हिडिओमध्ये मासिक राशी भविष्य आम्हाला पूर्ण महिन्यात येणाऱ्या समस्या, स्वास्थ्य संबंधित समस्या, लाभ, हानी, यात्रा, संपत्ती, परिवार इत्यादीने जोडलेल्या विषयाबद्दल माहिती देते. एखाद्या व्यक्तीला पुढच्या 30 दिवसाची माहिती आधीपासून झाली तर तो येणाऱ्या सर्व वाईट परिस्थितींचा आधीपासून मानसिकदृष्ट्या स्वतःला तयार करेल. सोबतच पूर्ण परिश्रमासोबत जीवनात पुढे जाण्याची आणि आपल्या कार्याला गती देण्याचा प्रयत्न करेल. चला तर आता आपण ऑक्टोबर राशी भविष्य पुढील महिन्याचे मेष ते मीन राशीचे राशी भविष्य बघूया. सुरुवात करूया मेष राशीपासून. मेष राशीवर मंगळ ग्रहाची मालकी असते. मेष राशीचे आराध्य हनुमानजी आहेत. मेष राशीचा फेवरेट कलर लाल, राशी स्टोन मुंगा. मेष राशीच्या लोकांनी हनुमान चालिसा, हनुमानाच्या ओम हनुमंते नमःचा मंत्राचा जप करावा. तसेच गणपती अथर्वशीर्ष श्री गणेशाची आराधना देखील मेष राशीचे लोक करू शकतात. ओम गम गणपती नमः या मंत्राचा जप करावा. मंगळवार हा दिवस विशेष शुभ. या महिन्यात स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना उत्कृष्ट यश मिळू शकते. अनावश्यक खर्च कमी करण्यात ते यशस्वी होतील. तुम्ही पैसे वाचवण्यासाठी पॉलिसीमध्ये गुंतवणूक करू शकता. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या वरिष्ठांकडून पदोन्नती मिळू शकते. जीवन उत्साही राहील. तुमच्या जोडीदाराला त्यांच्या कारकिर्दीत चांगले परिणाम दिसण्याची शक्यता आहे. दागिन्यांच्या व्यवसायात सहभागी असलेल्या उत्पन्नात वाढ होईल. 18 ऑक्टोबर रोजी गुरुच्या संक्रमणानंतर तुमचे प्रलंबित काम पूर्ण होईल. असंतुलित खाण्याच्या सवयीमुळे समस्या निर्माण होतील. पद्धतशीर दैनंदिन दिनचर्या ठेवा. पित्तामुळे शरीरात जळजळ होऊ शकते. शेजाऱ्यांशी भांडणे आणि वाद होण्याची शक्यता आहे. दुसऱ्या आठवड्यात किरकोळ आजार तुम्हाला त्रास देत राहतील. मूळव्याध असलेल्यांनी तळलेले पदार्थ टाळावेत. राग आणि अहंकारी प्रवृत्तींवर नियंत्रण ठेवा. कर्ज घेतल्याने तुमचे आर्थिक नुकसान होऊ शकते. दुसरी रास वृषभ. ही रास चंद्राची. वृषभ राशीवर शुक्र ग्रहाची देखील मालकी आहे. ही रास कष्टाळूपणा, सुशिक्षपणा, सतत कार्य करण्याची धमक व दीर्घोद्योग असे नैसर्गिक गुण दर्शवते. फेवरेट कलर पांढरा, राशी स्टोन हिरा. वृषभ राशीच्या लोकांनी दुर्गा देवीची पूजा करावी. या महिन्याची सुरुवात खूप चांगली राहील. जवळजवळ संपूर्ण महिना तुम्हाला अनेक संधी देईल. उधार दिलेले पैसे परत मिळतील. कुटुंबातील सदस्यांकडून तुम्हाला पूर्ण पाठिंबा मिळेल. हा महिना तुमच्या नशिबासाठी खूप शुभ आहे. तुम्ही तुमचा व्यवसाय वाढवण्यासाठी किंवा नवीन सुरू करण्यासाठी कर्ज घेऊ शकता. तुमच्या मनात नवीन कल्पना येतील. तुम्हाला रोमॅन्टिक क्षणांचा आनंद मिळेल. महिला मैत्रिणीद्वारे काही अतिशय महत्त्वाची कामे पूर्ण होऊ शकतात. तुम्ही भविष्यासाठी योजना आखू शकता. तुम्ही इतर कामांमुळे विचलित होऊ शकता. तुमच्या आरोग्याची विशेष काळजी घ्या. तुमच्या आईसोबत मतभेद निर्माण होतील. तुमच्या आईच्या नातेवाईकांसोबतच्या नात्याला हानी पोचवू नका.
आळस टाळा आणि तुमच्या कामात समर्पित राहा. महिन्याच्या उत्तरार्धाला तुमचे आरोग्य बिघडू शकते. तुम्हाला वाईट स्वप्ने पडू शकतात. यकृताच्या रुग्णांनी त्यांच्या आरोग्याची काळजी घ्यावी. पुढील राशी मिथुन. या राशी उत्तम ग्रहणशक्ती आढळते. अभ्यासवृत्ती, तरल बुद्धी, हास्य विनोदी, खेळकर असा स्वभाव दिसून येतो. बोलण्यात चातुर्य आणि उत्कृष्ट स्मरणशक्ती. आवडता कलर पिवळा. राशी स्टोन पन्ना इमराल्ड. विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचा पाठ करा. विशेषतः बुधवारी केल्यास जास्ती फायदा होईल. ओम नमः भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करा, त्यांनी तुम्हाला अवश्य लाभ होईल. करिअरच्या दृष्टीने हा महिना उत्तम राहील. तुम्ही तुमच्या जोडीदाराच्या नावाने नवीन व्यवसाय सुरू करण्याचा विचार करा. मित्रांसोबत एक रोमांचक सहल आखू शकता. आर्थिक बाबींबाबत तुम्ही खूप शहाणे असाल. तुमच्या कमकुवतपणावर मात करण्याचा प्रयत्न करू शकता. हा महिना नातेसंबंधांच्या बाबतीत खूप शुभ राहील. सरकारी बाबींमध्ये समस्या दूर होतील. आयात निर्यात संबंधित व्यवसायात चांगला आर्थिक फायदा होईल. पहिला, तिसरा आणि पाचवा आठवडा खूप शुभ राहील. व्यवसायातील तुमच्या भागीदारांच्या हिताची काळजी घ्या. कायदेशीर बाबी हलक्यात घेऊ नका. घराच्या अंतर्गत सजावटीवर जास्त खर्च होऊ शकतो. घरातील महिलांना आरोग्याशी संबंधित समस्या येऊ शकतात. मुलांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी खूप पैसा खर्च करावा लागेल. या महिन्यात तुम्हाला वृद्धांची काळजी घ्यावी लागेल. दुसऱ्या आठवड्यात तुमचे लपलेले शत्रू कामाच्या ठिकाणी तयार असू शकतात. ठिकठिकाणी तयार असू शकतात. कोण तुमच्या बदनामी करण्याचा प्रयत्न करू शकतो. जर तुम्ही धार्मिक स्थळांना प्रवास करत असाल तर तेथील प्रतिष्ठेची काळजी घ्या. चौथ्या आठवड्यात तुम्ही तुमच्या आरोग्याची काळजी घ्यावी. कर्क राशी ही चौथी रास. या राशीत अध्ययनप्रिय, जलप्रिय, भावुक, कुशल, प्रबंध, कल्पनाशील, योजना आखणारा, वफादार असे हे गुणधर्म कर्क राशीच्या लोकांमध्ये आढळते. रंग दुधिया, मिल्की, शुभरत्न मोती, पल. शिवलिंगासमोर बसून ओम नमः शिवाय कर या मंत्राचा जप करा. हा जप कोणीही दर सोमवारी करू शकतो, कोणत्याही राशीचा व्यक्ती. व्यवसायात नवीन गोष्टी करून पाहू शकता. उत्पादनाशी संबंधित व्यावसायिकांमध्ये नफ्याची परिस्थिती मजबूत असेल. समाजात तुमची लोकप्रियता वाढेल. घरी शुभ सणांसाठी तयारी करता येईल. दीर्घकाळापासून प्रलंबित कामे सुरू होऊ शकतात. 17 ऑक्टोबर रोजी सूर्याच्या राशी बदलांचा काळ तुमच्यासाठी खूप शुभ राहील. वरिष्ठ अधिकारी तुमच्या पदोन्नतीवर चर्चा करू शकतात. तुमच्या वैवाहिक जीवनातील समस्येवर कायमचा उपाय मिळून तुम्ही आनंद व्हाल. पहिल्या 2 आठवड्यात कामाचा ताण खूप वाटू शकतो. यामुळे तुमच्या दैनंदिन दिनचर्या देखील विस्कळीत होऊ शकते. या काळात कुटुंबात एखाद्या गोष्टीवरून वाद होऊ शकतो. व्यवसायात करविषयक गुंतागुंतीत अडकू शकतात. दुसऱ्या आठवड्यात व्यवसायात खर्च घेणे टाळा. तांत्रिक क्षेत्रातील विद्यार्थ्यांना समस्यांना तोंड द्यावे लागेल. तुमचा कल चुकीच्या कामांकडे असू शकतो. हातपाय दुखणे आणि जडपणा यासारख्या समस्या येऊ शकतात. जड अन्न खाऊ नका.
पाचवी रास सिंह. या राशीत प्रबळ, पराक्रमी, महत्वाकांक्षी, अधिकारप्रियता, मोकळ्या मनाचा उदार असे व्यक्तिमत्व सिंह राशीच्या लोकांचे आढळते. भाग्यशाली रंग सुनहरा, गोल्डन. राशी शुभरत्न माणिक्य, रुबी. रोज सकाळी आंघोळीनंतर सूर्योदयाला अर्ध जल द्या, अर्ध्य द्या म्हणजे जल द्या. सूर्यस्तुती वाचणे, आदित्य हृदय स्तोत्राचे पठण करणे रविवारी केले तर विशेष फायद्याचे राहील. या महिन्यात तुम्ही शुभ सणांबद्दल खूप उत्साहित असाल. तुम्ही या राशीत प्रबळ, पराक्रमी, महत्वाकांक्षी, अधिकारप्रियता, मोकळ्या मनाचा उदार असे व्यक्तिमत्व सिंह राशीच्या लोकांच्या आढळून येतं. भाग्यशाली रंग सुनहरा म्हणजे गोल्डन. राशी शुभरत्न माणिक्य, रुबी. रोज सकाळी आंघोळीनंतर सूर्यदेवाला अर्ध्य जल द्या. सूर्यस्तुती वाचणे, आदित्य हृदय स्तोत्राचे पठण करणे विशेषतः रविवारी केल्याचे जास्ती फायद्याचे. घरातील वातावरण आनंददायी राहील. तुमच्या क्षमतेवर विश्वास ठेवा. वडिलोपार्जित संपत्ती वारशाने मिळण्याची शक्यता आहे. उच्च व्यवस्थापन पदांवर असलेल्यांना त्यांच्या उत्पन्नात वाढ दिसून येईल. वैवाहिक जीवन आनंदी राहील. तुम्ही तुमच्या विरोधकांना पराभूत करू शकाल. राजकारणात सहभागी असलेल्यांना उच्च पदे मिळू शकतात. प्रेम संबंधांना कुटुंबाची मान्यता मिळू शकते. तुम्हाला दैवी शक्तीचे आशीर्वाद मिळतील. परदेशात व्यवसाय करण्यात अडचणी येऊ शकतात. या महिन्यात तुम्ही ऑनलाईन ॲप्स किंवा गेमद्वारे फसवणूक आणि फसवणुकीचे बळी ठरू शकता. तुमच्या मुलांच्या शिक्षण आणि संगोपनावर तुम्हाला खूप पैसे खर्च करावे लागू शकतात. 9 ऑक्टोबर रोजी कर्मेश शुक्र त्यांच्या निम्न राशीत प्रवेश करत असल्याने तुम्हाला उच्च हंगामी ताप येऊ शकतो. वरिष्ठांकडून तुम्हाला टीकेचा सामना करावा लागू शकतो. तुम्ही तुमच्या वडिलांच्या आरोग्याबद्दल चिंतित असाल. हॉटेल मालक ग्राहकांच्या वागण्याने निराश होऊ शकतात. महिन्याचा पहिला भाग थोडा कमकुवत असेल. कन्या रास. या राशीवर बुधाचा अंमल आहे. पृथ्वीतत्वाची रास असून विवेक आणि स्नेहाचे प्रतीक आहे. या राशीच्या व्यक्ती दुहेरी स्वभावाची असते. या राशीत दोहरे व्यक्तिमत्व, विद्वान आलोचक, लेख, निरंतर क्रियाशीलता, व्यावहारिक ज्ञान असे गुणधर्म आढळून येतात. भाग्यशाली रंग हिरवा, ग्रीन आणि राशी शुभरत्न पन्ना, इमराल्ड. श्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचे पठण करणे आणि ओम महाविष्णवे नमःचा जप करणे विशेषतः फायद्याचे राहील. महिन्याच्या पहिल्या आठवड्यात तुमचा राशीचा स्वामी बुध स्वतःच्या घरात असेल. त्याच्या प्रभावाखाली तुम्ही चांगले कौटुंबिक जीवन जगाल. तुमचा आत्मविश्वास मजबूत असेल. तुम्ही धार्मिक कार्यात सहभागी व्हाल. अध्यापन क्षेत्रात सहभागी असलेल्यांना आदर मिळेल. दीर्घकालीन समस्या दूर होतील. गर्भधारणेशी संबंधित अडथळे दूर होतील. तुम्ही गूढ विषयांबद्दल शिकण्यास आकर्षित होऊ शकता. संपूर्ण महिना तुमच्यासाठी शुभ राहील. तुम्ही तुमचा व्यवसाय पुढे नेण्यासाठी नवीन तंत्रे आणि रणनीतींवर काम करू शकता. व्हिटॅमिन डी आणि कॅल्शियमच्या कमतरतेमुळे महिलांना कमकुवत वाटू शकते. जुने कर्ज तुम्हाला महिनाभर त्रास देऊ शकते. या महिन्यात तुम्ही कोणतेही अतिरिक्त कर्ज घेणे टाळावे. तुमच्या वरिष्ठांचा तुमच्यावर विश्वास कमी होईल. जास्त भावनिकता आणि उदारतेमुळे आर्थिक नुकसान होऊ शकते. 17 ऑक्टोबर नंतर तुम्हाला मोठे आणि धाडसी निर्णय घेण्यास अडचण येईल. महिन्याच्या उत्तरार्धात तुमच्या विरोधकांमुळे तुम्हाला काही अडचणी येऊ शकता. तुळा शुभग्रहाचा अंमल आहे. तुळरास कुंडलीमध्ये 7 आकड्याने दर्शवितात. या राशीत खोजी, अन्वेषक, मास्टरमाइंड, आत्मविश्वासी, आकर्षण वाणी, भाग्यशाली रंग सफेद म्हणजे पांढरा आणि शुभरत्न हिरवा हिरा हिरा म्हणजे डायमंड. देवीचे अर्गला स्तोत्र पठण करणे, नियमित ओम शुक्राय नमः मंत्राचा जप करा. तुमची आर्थिक परिस्थिती खूप शुभ राहणार आहे. नवीन नातेसंबंध निर्माण होऊ शकतात. तुम्ही तुमच्या विरोधकांना पराभूत करू शकाल. हा महिना विशेषतः व्यवसाय वाढवू इच्छिणाऱ्यांसाठी शुभ आहे. या महिन्यात शुभ गुरु ग्रह आणि आपली राशी बदलत आहे. त्यांच्या थेट तुमच्या करिअरवर परिणाम होईल. जर तुम्ही नवीन घर खरेदी करण्याचा विचार करत असाल तर तुम्हाला चांगले परिणाम दिसतील. तुम्ही नातेवाईकांवर पैसे खर्च कराल. कामाच्या ठिकाणी अडथळे दूर होण्याची शक्यता आहे. तिसरा आठवडा अत्यंत शुभ राहील. महिन्याची सुरुवात वैवाहिक संबंधासाठी शुभ राहणार नाही. पैशाचा प्रवाह चांगला असेल, परंतु तुम्ही मोठी गुंतवणूक करणे टाळावे. अधिकाऱ्यांशी वाद घालणे टाळा, अन्यथा तुम्हाला कामात समस्या येऊ शकतात. महिन्याचा पहिला पंधरवाडा मागील महिन्यातील समस्या सोडवण्यात घालवता येईल. अनावश्यक खर्च वाढू शकतो. सामाजिक संस्थांशी संबंधित असलेल्यांना अनुदानाबाबत समस्या येऊ शकतात. परदेश प्रवास करणाऱ्यांनी थोडी काळजी घ्या. वृश्चिक ही राशी चक्रातील आठवी रास. या राशीचे चिन्ह विंचू. जलतत्वाची राशी आहे. राशीचा स्वामी मंगळ आहे. या राशीत कायदा जाणकार, गणक, समीक्षक, बुद्धिमान, निडर, प्रकृती प्रेमी असे गुणधर्म वृश्चिक राशीच्या लोकांमध्ये आढळतात. भाग्यशाली रंग लाल म्हणजे रेड आणि शुभरत्न मुंगा म्हणजे रेड कोरल. गणपती अथर्वशीर्षाचे पठण करणे फायद्याचे राहू शकतं. नियमित ओम होमाय नमः मंत्राचा जप करा. वरिष्ठांशी तुमचे संबंध चांगले राहणार आहे. जर तुम्ही बऱ्याच काळापासून सहलीचे नियोजन करत असाल तर या महिन्यात तुम्हाला यश मिळू शकते. 3 ऑक्टोबर रोजी बुध बुध राशीत प्रवेश करत असल्याने तुमच्या आरोग्याच्या समस्या दूर होतील. करिअरमध्ये लक्षणे वाढ होण्याची शक्यता आहे. प्रेम संबंधासाठी हा महिना खूप चांगला राहील. 18 ऑक्टोबर नंतर तुम्हाला नवीन नोकरी मिळू शकते.
विद्यार्थ्यांना त्यांच्या चांगल्या कामगिरीसाठी पुरस्कार मिळू शकतात. तुमच्याकडून एक छोटीशी चूक मोठ्या अडचणी निर्माण करू शकते, त्यामुळे सावध राहा. बाहेरील लोकांसोबत कौटुंबिक समस्या शेअर करू नका. कमी मनोबल आणि थकवा येऊ शकतो. तुमच्या कामगिरीबद्दल अति आत्मविश्वास टाळा. तुमचे शत्रू पुन्हा सक्रिय होऊ शकतात. तुम्हाला पोटात जळजळ होऊ शकते. ज्यांना संधिवात आहे त्यांनी डॉक्टरांचा सल्ला घेत राहावे. तुम्हाला पैसे उधार द्यावे लागू शकतात. वैद्यकीय क्षेत्रातील लोकांना कामाच्या ठिकाणी समस्यांना तोंड द्यावे लागू शकते. धनु. या राशीत गुणग्राही प्रवृत्ती, अध्ययनप्रियता, सकारात्मक तथ्य, बुद्धिवादी तर्क, लक्ष्यप्राप्तीसाठी तत्पर, आशावादी, परोपकारी वृत्ती, दिलदारपणा, न्यायीपणा, उदारपणा व समाजसेवा करण्याची वृत्ती असल्याचे दिसून येते. या महिन्यात लग्नाच्या मार्गातील अडथळे दूर होतील. लोक तुमच्या प्रबळ इच्छाशक्तीचे कौतुक करतील. 9 ऑक्टोबर नंतर तुम्हाला काही चांगली बातमी मिळू शकते. गुरु कर्क राशीत प्रवेश करत असल्याने भागीदारीशी संबंधित वाद मिटू शकतात. मालमत्तेचे वादही मिटू शकतात. अभियांत्रिकी विद्यार्थ्यांसाठी हा महिना खूप शुभ राहील. शेतीशी संबंधित असलेल्यांसाठी उत्पन्न वाढण्याची दाट शक्यता आहे. महिन्याच्या उत्तरार्धात तुम्हाला लक्षणीय नफा दिसेल. महिन्याच्या सुरुवातीला संयम आणि संयम बाळगा. तुम्ही आर्थिक बाबीबाबत थोडे निष्काळजी असू शकता. कामाच्या ठिकाणी महिला सहकार्याशी वाद होऊ शकतो. पुरुष राशीच्या लोकांना महिलांशी व्यवहार करताना थोडे सावध राहण्याचा सल्ला दिला जातो. संयुक्त कुटुंबात राहणाऱ्यांना जुळवून घेण्यात काही अडचणी येतील. विरोधकांपासून सावध राहा. 14 ते 18 ऑक्टोबर दरम्यान गुंतवणुकीबाबत सावधगिरी बाळगा. मकर राशी. मकर राशीवर शनिग्रहाचे राज्य आहे आणि त्यांचे विरुद्ध चिन्ह कर्क आहे. या राशीत परोपकारी, प्रशासक, जमिनीवर चालणारे, कठोर परिश्रमी असे लोक मकर राशी आढळून येतात. बाकीशाली रंग आसमानी, सायन आणि शुभरत्न नीलम, ब्लू सफायर. ओम शम शनैश्चराय नमः या मंत्राचा जप करा. हनुमान चालिसाचा पठण करणे देखील तुम्हाला फायद्याचे राहू शकतात. महिन्याची सुरुवात तुमच्यासाठी अनुकूल राहील. आध्यात्मिक कार्यावर तुमचा विश्वास वाढेल. महिन्याच्या उत्तरार्धात कला जगतात सहभागी असलेल्यांना खूप मोठ्या संधी मिळू शकतात. मनोरंजन आणि इतर कार्यात तुम्ही खूप रस घ्याल. गेल्या महिन्यात तुम्ही केलेल्या मेहनतीचे फळ तुम्हाला मिळेल. तुमची नोकरीची परिस्थिती सामान्य राहील. तुम्ही तीर्थयात्रेला देखील जाऊ शकता. अविवाहित पुरुष आणि महिलांना लग्नाचे प्रस्ताव येऊ शकतात. वडीलधाऱ्यांशी आधीच सल्ला मसलत करणे फायदेशीर ठरेल. मित्रांद्वारे आर्थिक लाभ होईल. तुमची कार्यक्षमता कमी होऊ शकते. अहंकाराचा संबंधांवर परिणाम होऊ शकतो. नवीन प्रेम प्रकरणांमुळे तुम्हाला त्रास होईल. तुमच्या वैवाहिक नातेसंबंधांवर विश्वासू राहणे तुमच्या हितासाठी आवश्यक आहे. तुमच्या घरातील वृद्ध महिलांच्या आरोग्याची काळजी घ्या. कौटुंबिक बाबींसाठी ग्रहाची स्थिती अनुकूल नाही. हृदयरोग्यांनी तणाव टाळा. 18 ऑक्टोबर नंतर आरोग्य समस्या वाढू शकतात.
तुम्ही नम्रता दाखवाल. कामाच्या ठिकाणी सहकाऱ्यांशी तुमचे संबंध चांगले राहतील. घरात शुभ घटना घडू शकतात. तुमचा सामाजिक प्रभाव वाढेल. महिन्याच्या सुरुवातीला समस्या सुटू लागतील. तुम्ही तुमच्या घराचे नूतनीकरण आणि सजावट करण्याचे काम करू शकता. व्यवसायात तुम्हाला महत्त्वाचे धोरणात्मक निर्णय घ्यावे लागू शकतात. 25 ऑक्टोबर नंतरचा काळ शुभ राहील. मित्रांना फायदा करून घेण्याची तीव्र इच्छा तुम्हाला वाटेल. वैवाहिक संबंध काहीसे कटू होऊ शकतात. नवीन लग्नांबद्दल पूर्ण माहिती घेतल्यानंतरच पुढे जा. महिन्याच्या सुरुवातीला तुमच्या वडिलांना पोटदुखी आणि आम्लपित्त येऊ शकते. तुमच्या कमतरतांपासून शिकून पुढे जा. तुम्ही निरुपयोगी कामांमध्ये वेळ वाया घालवू शकता. महत्त्वाच्या वस्तू सुरक्षित ठेवा. हा महिना तुम्हाला महत्त्वाचे धडे देईल. सरकारी कामातील अडथळे दूर होतील. 9 ऑक्टोबर ते 18 ऑक्टोबर हा काळ आरोग्यासाठी चांगला नाही. मीन राशी. या राशीत भावुक, अध्ययनशील, आध्यात्मिक, विनम्रता, सज्जनशीलता असे गुणधर्म या राशीतील लोकांमध्ये आढळतात. भाग्यशाली रंग पिवळा. रत्न पुखराज, येलो सफायर. लक्ष्मीनारायणाची पूजा करा. गुरुचरित्राचा 14वा अध्याय नित्य वाचणे देखील फायदा होईल. मीन ही गुरुची राशी आहे, त्यामुळे नक्कीच फायदा होईल. महिन्याचा पहिला आठवडा तुमच्यासाठी खूप चांगला राहील. रखडलेले काम गती घेईल. प्रमुख लोकांशी तुमचे संबंध दृढ होतील. वैवाहिक जीवन अत्यंत आनंदी राहील. तुम्ही तुमच्या कामात समर्पित राहाल आणि स्वतःमध्ये सकारात्मक ऊर्जा अनुभवाल. व्यावसायिकांना चांगले यश मिळेल. तुम्ही एखाद्या सामाजिक संस्थेशी जोडले जाऊ शकता. शेअर बाजारातून तुम्हाला लक्षणीय आर्थिक फायदा होऊ शकतो. या महिन्यात तुम्हाला दौऱ्यावर जावे लागू शकते. व्यावसायिक शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना नवीन नोकरीच्या संधी मिळू शकतात. 18 ऑक्टोबर नंतरचा काळ शुभ राहील. तुमच्या इच्छा असूनही तुम्ही लोकांना मदत करू शकत नाही, यामुळे तुम्हाला अस्वस्थ वाटेल. तुमच्या मुलाचे वर्तन तुम्हाला लाजीरवाणे वाटू शकते. स्वार्थी मित्रापासून अंतर ठेवा. कठोर शब्द टाळा. तुमचा स्वभावातच चुकीच्या गोष्टींकडे कल असेल. या महिन्यात काही मानसिक चिंता निर्माण होऊ शकते. तुम्हाला भावनिक चढ उतारांचा सामना करावा लागेल. महिन्याचा शेवट निश्चितच काहीसा दिलासा देईल. एवढे बोलून मी हा व्हिडिओ इथेच थांबवितो. अवधूत रिसर्च चॅनल यूट्यूबवर नियमित पाहिल्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा ही विनंती. आणि माझे जुने व्हिडिओज, खूप चांगले चांगले व्हिडिओज मी बनवलेले आहे. सुरुवातीपासून तुम्ही जर बघितले तर तुम्हाला पूर्ण न्युमरॉलॉजी येऊ शकते. आणि कुणाला जर न्युमरॉलॉजीचा चार्ट हवा असेल तर त्यासाठी मी चार्जेबल बेसिसवर अतिशय स्वस्त दरात न्युमरॉलॉजी चार्टसुद्धा उपलब्ध करून देऊ शकतो. धन्यवाद. Thank you, thank you.